नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सरकारने कर्जमाफी आणि शेती कर्ज वसुली संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह अनेक शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा ठरणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आता जाणून घेऊया हा निर्णय नेमका आहे काय. सध्या निवडणुकांचे वातावरण आहे आणि अशातच सरकारकडून शेती कर्जाविषयी शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. या निर्णयात दोन महत्त्वाच्या गोष्टी नमूद केल्या आहेत. पहिली गोष्ट, सरकारी कर्जाचे पुनर्गठन. सहकारी म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँका, DCCB, BCCB, NCDC अशा बँकांमधील कर्ज. दुसरी गोष्ट, कर्ज वसुलीला एक वर्षाची स्थगिती. सरकारच्या आदेशानुसार 26 नोव्हेंबर 2025 ते 26 नोव्हेंबर 2026 या काळात बँकांना कर्ज वसुली करता येणार नाही. आता बघूया कोणत्या बँकांना लागू. हा आदेश सर्व सहकारी बँकांना लागू आहे, जसे की जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी संस्था, साखर कारखाना वित्त संस्था. सरकारी बँका जसे SBI, BOL, central bank या निर्णयात नाहीत. हा आदेश खास सहकारी कर्जावर लागू आहे. आता जाणून घेऊया ऊस उत्पादकांना कसा फायदा. या आदेशामुळे सर्वसाधारण शेतकरीच नव्हे तर विशेषतः ऊस उत्पादकांना मोठा फायदा होणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी कारखानदार सहकारी बँकांशी जोडलेले असतात. ऊसाचे पैसे मिळण्याआधीच कर्ज कपात केली जाते. आता बँका तसे करू शकत नाहीत. जर कोणी जबरदस्ती केली तर हा शासन निर्णय दाखवून थांबवू शकतात. आता जाणून घेऊया किती जिल्हे व तालुके पात्र. हा आदेश एकूण 29 जिल्ह्यांसाठी लागू आहे. त्यात 251 पूर्ण बाधित आणि 31 अंशतः बाधित अशा मिळून 282 तालुके आहेत. 10 ऑक्टोबरला महसूल विभागाने काढलेल्या यादीतील तालुके या योजनेसाठी पात्र आहेत. मित्रांनो, आता जाणून घेऊया शेतकऱ्यांनी काय करावे. सहकारी बँक मॅनेजर जबरदस्तीने वसुली करत असल्यास हा शासन निर्णय दाखवा, लेखी तक्रार करा. गरज पडल्यास स्थानिक प्रतिनिधींनाही सांगू शकता. हा निर्णय तोडणे बँकांना कायदेशीररित्या परवानगी नाही. मित्रांनो, हा निर्णय शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मोठा पाऊल आहे. आपले हक्क, योजना आणि कायदे जाणून घ्या आणि त्यानुसार आवाज उठवा. मित्रांनो, जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि सरकारी योजना आणि शेती अपडेट्ससाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून अशाच अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.